पोहे सर्वांनाच आवडतात. मऊ मोकळे होण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी इथे एक बाऊल पोहे घेतलेले, शेंगदाणे, कांदे, हिरव्या मिरच्या, राई, साखर, कढीपत्ता, जिरे, हळद आणि कोथिंबीर. सुरुवातीला कांदा कट करून घेते. कांदा एकदम बारीक असा कट करायचा. तुम्ही बघू शकता कांदा बारीक करून झालेला आहे. आता हिरव्या मिरच्या कट करून घेते. हिरव्या मिरच्या ही मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायच्या. आता मी कोथिंबीर कट करून घेते. आता आपण पोहे भिजवून घेऊ. सर्व साहित्य कट करून झाल्यानंतरच आपण पोहे भिजवून घ्यायचे, त्यामुळे पोहे मऊ आणि मोकळे होतात. मी इथे चांगले असे पोहे भिजवून घेते. पोहे भिजवून झालेले आहे. आता आपण पोहे करायला घेऊ. मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यात तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं की त्यात मी शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे छान असे परतून झालेले आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या टाकून चांगलं मिक्स करते. मिक्स करून झालं की त्यात कांदा टाकून घ्यायचा व सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता साखर टाकून घेते. साखर टाकल्यामुळे पोह्यांना छान अशी टेस्ट येते. साखर टाकल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
त्यामध्ये मी आता हळद टाकून घेते आहे. चांगलं मिक्स करून भिजवलेले पोहे त्यात टाकून घेते आहे. चांगले एकसारखं हलवून घ्यायचं. मिक्स करून झालं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून झालं आहे. त्यात मी आता कोथिंबीर टाकून घेते आहे. चांगलं हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान असे मऊ मोकळे पोहे तयार झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यावर मी बारीक शेव टाकून घेते आहे. थोडी कोथिंबीर. तुम्ही बघू शकता छान असे पोहे तयार झालेले आहे.